भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर युद्धबंदी जाहीर करण्यात आलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील तणावात आता अमेरिकेने मध्यस्थी केलेली आहे. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानने काल दहा मेला सायंकाळी युद्धबंदी जाहीर केली आहे. मात्र या युद्धबंदीनंतरही भारताचं ऑपरेशन सिंदूर हे सुरू राहणार असल्याचं भारतीय वायुसेनेकडून स्पष्ट करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलं नाही, अशी अधिकृत भूमिका भारतीय वायुसेनेने स्पष्ट केली आहे. आतापर्यंत दिलेली जबाबदारी वायुदलानं चोखपणे बजावली आहे. तसंच कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन देखील भारतीय वायुसेनेने केलं आहे. भारतासोबत शस्त्रसंधी केल्यानंतर अवघ्या तीन तासात सीमेवरती गोळीबार करत पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. पुन्हा एकदा सीमेलगतच्या चार राज्यांमध्ये पाकिस्तानी ड्रोन पाहायला मिळालाय. मात्र आता त्यांचा हा हल्ला भारतीय सेनेने परतवून लावलाय. मुजोर पाकिस्तानला भारताकडून कडक इशारा देण्यात आला आहे. तर परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी पाकच्या हालचालींवरती नजर असून सेनेला कारवाई करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं असल्याची माहिती दिली आहे.